जसजशा निवडणुका जवळ येतील तसतसे मतदार याद्यांमधले नवनवीन घोळ समोर येताना दिसते. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 21,00,700 एवढ्या मतदारांची नोंद झालेली आहे. मात्र आत्ता याद्या चालताना या याद्यांमध्ये 50,000 पेक्षा जास्त नावं ही मृतांची आढळून आलेली आहेत आणि त्यामुळं तक्रारी वाढलेल्या आहेत. म्हणजे पहिली तक्रार जे खासदार विद्यमान आहेत राजेंद्र गावित यांची तक्रार आहे. दुसरी तक्रार शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नवीन दुबे यांनी केलेली आहे की या मतदार याद्यांमध्ये 50,000पेक्षा जास्त मृत व्यक्तींची नावं आहेत आणि त्या नावांवर पुन्हा मतदान होण्याची, बोगस मतदान होण्याची शक्यता ही जास्त आहे आणि म्हणून ही नावं वगळावी अशी मागणी आता पुढे आलेली आहे. एखादी व्यक्ती मृत्यू झाल्यानंतर तिची नोंद ग्रामपंचायत, नगर परिषद किंवा महानगरपालिकेमध्ये केली जाते. मात्र त्यावरून ती मतदार यादीमधली नावं त्यांची वगळली जात नाही. त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. मात्र कुटुंब त्याकडे दुर्लक्ष करतं, म्हणजे कोणीही ही नावं वगळण्यासाठी अर्ज करत नाहीये. म्हणजे मतदार याद्यांमधनं नावं वगळण्यासाठी जो प्रयत्न करावा लागतो तो कोणीही करताना दिसत नाही. आणि जेव्हा सर्वेक्षण होतं त्यावेळेसही त्या सर्वेक्षणामध्येही मृत व्यक्तींची नावं ही जशीच्या तशी राहतात. त्यांच्याकडे जे नोंदणी करणारे असतात तेही दुर्लक्ष करतात आणि म्हणून ही अशी नावं राहतात. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये सुमारे 50,000पेक्षा जास्त नावं अशा प्रकारची आढळून आल्याने खळबळ माजलेली आहे. आता बरेच नावं ही दुवार आहेत, काही नावं ही गायब झालेली आहेत आणि त्यामुळं नेहमीप्रमाणे गोंधळ उडण्याची शक्यता आहे. म्हणजे मतदार याद्या ह्या कितीही अद्ययावत करण्याचा प्रयत्न झाला तरी त्या जशाच्या तशाच राहतात. त्याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत ही निवडणूक आयोगाने शोधली पाहिजेत. तशा सूचना त्यांनी खालच्या अधिकाऱ्यांना दिल्या पाहिजेत आणि ह्या मतदार याद्या अद्ययावत केल्या पाहिजेत अशी मागणी आता मतदारांची आहे.